हॅलो, मी चेतन आणि Nordic Indian या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत स्वीडनबद्दल. Sweden हा उत्तर Europe आत स्थित आहे आणि तो स्कँडिनेव्हियन कंट्रीचा एक भाग आहे. पश्चिमेला नॉर्वे तर पूर्वेला फिनलँड आहे. त्याची लांबी जवळपास 1500 किलोमीटर आहे आणि रुंदी जवळपास 550 ते 600 किलोमीटरच्या आसपास. स्वीडनची राजधानी आहे स्टॉकहोम. स्टॉकहोमबरोबरच गोथेनबर्ग आणि माल्मो ही मुख्य शहरे येथे आहेत. जवळपास 70% जमीन ही फक्त जंगलाने व्यापलेली आहे आणि येथे जवळपास 2.5 लाखाहून जास्त आयलंड्स आहेत. त्यातील एक आयलंड आमच्या एकदम जवळ आहे. त्या आयलंडवरती आम्ही मस्तपैकी कॅम्पिंग केलेली. त्याचे व्हिडिओची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, नक्की बघा. येथील हवामान तसं थंडच, पण उत्तरेला जास्तच थंडी असते. मायनसमध्येही टेम्परेचर जाताना बर्फ तर विचारूच नका. उन्हाळ्यामध्ये दिवस येथे मोठे असतात, पण जर तुम्ही नॉर्थला गेलात तर तिकडे रात्रच होत नाही, म्हणजे सूर्य मावळतच नाही. आणि थंडीमध्ये एकदम उलटं, तिकडे सूर्य दिसतच नाही, फक्त सगळीकडे अंधारच असतो. Sweden हा Europe मधला सुंदर, शांत आणि अत्याधुनिक देश आहे. येथे सगळं काही व्यवस्थित, स्वच्छ आणि वेळेवर चालतं. या देशात स्वीडिश ही भाषा बोलली जाते. येथील करन्सी आहे स्वीडिश क्रोना. येथील लोक फॅमिली टाइम, Nature वॉक आणि फिका म्हणजेच कॉफी आणि स्नॅक्स ब्रेक याला खूप महत्त्व देतात. या देशात ट्रॅफिक नाही, आवाज नाही, एकदम शांत आणि सिस्टमॅटिक लाईफ आहे. इथे तुम्हाला एज्युकेशन मोफत भेटते. हेल्थ सिस्टम पण खूप ॲडव्हान्स आहे, पण तुम्हाला खूप वेळ लागतो डॉक्टरची अपॉइंटमेंट घ्यायला. पण जर एमर्जन्सी असेल तर उपचार लगेचच होतात. प्रत्येक नागरिकाला एक पर्सनल नंबर दिला जातो, ज्यामुळे त्यांचे सगळे रेकॉर्ड एकाच ठिकाणी उपलब्ध होतात. Sweden म्हणजे आयकिया, स्पॉटीफाय आणि H&M यासारख्या जागतिक ब्रँड्सचे घर. शिक्षण आणि संशोधनात स्वीडनचे मोठे योगदान आहे आणि जगप्रसिद्ध नोबेल प्राईजसुद्धा इकडेच दिला जातो. स्वीडनमध्ये सगळ्यात मोठे क्षेत्र म्हणजे IT, finance, education आणि हेल्थकेअर सर्व्हिसेस. जवळपास 70% लोक या क्षेत्रात काम करतात. अशा या शांत, प्रगतिशील आणि भरभरून नैसर्गिक सौंदर्य असलेल्या या स्वीडनबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की Subscribe करा. हॅलो.